लक्ष्मी निवास या मालिकेच्या कालच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता संपतराव गाडीपाटलांनी त्यांची राजकारणाची पोळी भाजण्यासाठी भावनाचा वापर करून घेतलेला असतो. हे सर्व सिद्धूला कळालेलं असतं आणि म्हणून सिद्धू त्याच्या आईबाबांवर प्रचंड चिडलेला असतो. त्यानंतर संपतरावांनी खूप मोठा भावनाच्या स्वयंवराचा घाट घातलेला असतो. ठिकठिकाणी त्यांनी बॅनर लावलेले असतात आणि भावनाचं स्वयंवर जाहीर केलेलं असतं. तिथे लक्ष्मी आणि निवास पोचतात आणि सोबत भावना आणि आनंदीसुद्धा असते. निवास लक्ष्मीला म्हणतो की या गाडीपाटलांनी हे असं जग जाहीर करायला नको होतं. आमची मुलगी ही काही जग जाहीर करण्याची गोष्ट नाही आहे, तर त्यांनी आपल्या मुलीचा अपमानच केलेला आहे. लक्ष्मी म्हणते की हो, मलासुद्धा वाटलं की हा पारंपरिक मुलगी बघण्याचा कार्यक्रम असेल, पण त्यांनी हा स्वयंवराचा घाट घातलेलं मलासुद्धा आवडलं नाही. संपतराव गाडेपाटलांना ते दोघं विचारतात, त्यावेळेस गाडेपाटील म्हणतात की आमच्याकडे ही अशीच पद्धत आहे आणि मग त्यांना आतमध्ये घेऊन जातात. भरपूर साऱ्या मुलांनी नंबर लावलेले असतात आणि त्यांची नोंदणीसुद्धा सुरू असते. सिद्धू जेव्हा भावनाला भेटतो तेव्हा तो म्हणतो की भावना मॅडम, तुम्ही या स्वयंवराला नकार द्या, तुम्ही हे लग्न करू नका. आमचे पप्पा त्यांची राजकारणाची पोळी भाजून घेत आहेत, हे तुमच्या लक्षात येत नाही का? त्यानंतर भावना म्हणते की हो, बरोबर आहे, संपत काका त्यांच्या राजकारणाच्या दृष्टीनं हे सर्व करत आहेत, त्यात त्यांचा फायदा आहे. पण काय सांगावं, या स्वयंवरात मलासुद्धा एखादा चांगला मुलगा मिळून जाईल आणि मग माझ्या घरच्यांचंसुद्धा टेन्शन कमी होईल, माझा घरावरचा बोजा हलका होईल आणि माझ्या आनंदीलासुद्धा चांगलं घर मिळेल आणि मलासुद्धा घर मिळेल. त्यामुळे मी हा लग्नाच्या निर्णयाला आता नकार देऊ शकत नाही. त्यानंतर भावना आतमध्ये निघून जाणार, तेवढ्यात एक फ्लेक्स भावनाच्या अंगावर पडताना सिद्धूला दिसतो. सिद्धू धावत पळत येतो आणि भावनाला ओढून आपल्या मिठीमध्ये घेतो. त्यानंतर भावनासुद्धा सिद्धूच्या मिठीमध्ये अगदी निष्काळजी बसलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर भावना म्हणते की thank you Siddhiraj, तुम्ही पुन्हा एकदा माझा जीव वाचवलेला आहे. आणि हे सर्व लांबणं लक्ष्मी पाहते. लक्ष्मीला त्याआधीच गुरुजी भेटून गेलेले असतात. गुरुजी म्हणत असतात की हा सर्व घाट कशासाठी घातलेला आहे, तर तुझा जो होणारा जावई आहे तो तुझ्या आसपासच आहे, फक्त तुला ते शोधायची गरज आहे. कोणत्याही गोष्टी विनाकारण घडत नसतात, कोणत्याही घटनेमागे पुढचे काहीतरी चांगली घटना लपलेली असते. त्यामुळे तू काळजी करू नको, तुझ्या या भावनाचा खूप सुखी संसार असणार आहे. आणि मग त्यानंतर तिला सिद्धू आणि भावना मिठीत दिसतात. त्यानंतर लक्ष्मी असा विचार करते की माझ्या आसपास असणारा चांगला मुलगा म्हणजे सिद्धूच आहे. काय सिद्धू तर माझा होणारा मोठा जावई असेल असं लक्ष्मीला वाटत असतं आणि लक्ष्मीला थोडीशी कुणकुण लागलेली असते.